आज आपण बनवणार आहोत Deepa's Kitchenमध्ये तिखट तरीदार मिसळपाव. त्याच्यासाठी आपण आठ तास भिजवलेले वाटाणे घेतले, ते आपण आता कुकरमध्ये टाकूया. त्याच्यामध्ये आपण दीड ग्लास पाणी टाकूया. आता हे व्यवस्थित बंद करून आपण गॅसवरती ठेवूया. दोन उभी चिरलेले कांदे, दोन मीडियम साईजचे टोमॅटो, सात ते आठ लसूण, अद्रक, कढीपत्ता आणि चिरलेला कांदा फोडणीसाठी. आता आपण वाटप तयार करून घेऊया. त्याच्यासाठी उभे चिरलेले दोन कांदे आपण भाजून घेऊया. ते मीडियम गॅसवर ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. आता हा आपला कांदा ब्राऊन झालेला आहे. याच्यामध्ये आपण लसूण टाकूया, थोडा अद्रक, हे हलका हलका परतून घेऊया. याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. टोमॅटो हलके हलके परतून घ्यायचे. स्लो गॅसवर वाटप होईपर्यंत हे आपले वाटाणे सात ते आठ शिट्या झालेले आहेत, ते आपण थंड करून घेऊया. त्याबरोबर आपला वाटप पण तयार झालेला आहे, ते आपण एका डिशमध्ये काढून थंड करून घेऊया. हे वाटप आपलं आता थंड झालं आहे, ह्याला आपण मिक्सरला लावून घेऊया. या ही आता आपली कढई गरम झालेली आहे, आपण त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे तेल टाकून घेऊया. आता हे आपलं तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण एक चमचा जिरा, आता ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता ही चांगला असा ब्राऊन परतून घेऊया. हा आता आपला कांदा ब्राऊन झाला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण वाटप टाकून घेऊया. तो चांगला मस्तपैकी फ्राय करून घेऊया. आता आपला मसाला परतून झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपण छोटा दीड चमचा हळद, चार छोटे चमचे तिखट मसाला आणि एक पॅकेट मिसळ पाव मसाला हे आपण चांगलं मस्तपैकी परतून घेऊया. आता आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपला कुकर थंड झालेला आहे. वाटाणे पण मस्त शिजलेले आहेत. आता आपण हे कढईमध्ये टाकून घेऊया. आता हे वाटाणे आपण मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण तीन ग्लास पाणी टाकूया. आता मस्तपैकी ह्याला दहा मिनिटं चांगली उकळी येऊ द्या. याच्यामध्ये आपण दीड चमचा मीठ टाकूया.
दहा मिनटं मीडियम गॅसवर ठेवा आणि दहा मिनटं स्लो गॅसवर ठेवा, जेणेकरून आपल्या मिसळची तरी एकदम परफेक्ट येईल. आता आपली ही तरीदार मिसळ रेडी आहे. याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आता ही एका डिशमध्ये आपण सर्व करून घेऊया. अशी ही आपली तरीदार तिखट मिसळ तयार आहे.